मॅडम, काय सांगाल, आज शिबिराचं आयोजन केलं आहे आपण?
शिवसेना बेतुरकर पाडा विभागीय शाखेतर्फे सातत्याने कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने ह्या शाखेमध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण आम्हाला साहेबांनी शिकवलेलं आहे. परंतु ह्या शाखेतर्फे आम्ही दरवर्षी म्हणजे दररोज जे कार्यक्रम राबवले जातात, सातत्याने इथे कार्यक्रम सामाजिक 100% सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. तसेच आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम या शाखेतर्फे राबवले जातात. त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमामध्ये एकाच ठिकाणी सर्व दाखले मिळावेत, नागरिकांना तहसील कार्यालयात किंवा इतर कुठे हेलपाटे करायला लागू नये म्हणून आम्ही 2 दिवस 10 ते 5 या वेळेमध्ये हे शिबिर आयोजित केलेलं आहे. एकाच ठिकाणी सर्व दाखले मिळण्याची सोय येथे केलेली आहे. या उपक्रमासाठी आमचे सगळे या शाखेचे सगळे शिवसैनिक असो, सगळे पदाधिकारी असो, हे सगळेजण चांगल्या प्रकारे काम करतात. तसेच आम्ही इथे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब नागरी सहायता कक्ष म्हणजे ज्या ज्या योजना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अनेक सरकारच्या ज्या योजना आहेत त्या एकाच छताखाली मिळाव्या या दृष्टीने सगळे योजना आमच्या ह्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याचाच हा उपक्रम म्हणून आज इथे राबवलेला आहे. मी प्रकर्षाने मी इथं सांगेल तर निवडणूक आली म्हणून हा कार्यक्रम नाही, तुम्ही कधीही बघा, 24 तास म्हटलं तरी 365 दिवस इथे शाखा ही ओपन असते आणि ह्या शाखेत आम्ही नेहमी हे कार्यक्रम आयोजित करत असतो, सामाजिक कार्यक्रम आयोजित केले असतो.
तुझं?
शीतल जाधव.
तुम्ही राहायला इथंच आहे का?
हो हो हो.
काय सांगाल मॅडम शिबिरबद्दल?
आज शिबिर विजयताई अरविंद पोटे यांनी आज शिबिर आयोजित केले. ज्यांना ज्या गोष्टी आभा कार्ड, ई कार्ड, लाडकी बहिणी योजना ज्यांना वगैरे त्यांची eKYC करायचं असेल तर त्यांनी इथे येऊन त्याचा लाभ घेतला. ज्यांना माहिती नाही ते सगळे येऊन इथे हे करताय, म्हणजे माहिती असलेलं माहिती होती त्यांना त्या गोष्टींची, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार मानते की त्यांनी ह्यापुढे पण असंच हे काम करत राहावं, या वतीने त्यांचे धन्यवाद मानते. तर वेगवेगळे प्रकारचे शिबिर आयोजित करतात, महिलांसाठी काम करतात. ज्या महिलांना काहीच माहिती नसतं, कोणत्या गोष्टीचा लाभ कसा घ्यायचा ते सुद्धा माहिती नाही, ते त्या त्या महिलांसाठी ते कायम कार्यरत असतात, त्यांना कायम ते प्रोत्साहित करतात. त्यामुळं ना ते खरंच खूप म्हणजे त्यांचं ना हे कार्य ना नेहमी चालत राहावं आणि त्यांनी नेहमी अशा गोष्टी करत राहावा की ज्यांना काही माहिती नाही त्यांना त्यापर्यंत ते पोहोचतात वगैरे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानते.